हॅलो, नमस्कार. हाय ताई, नमस्कार. रीता ताई, नमस्ते ताई. Thank you like केल्याबद्दल. नाही ताई, अजून जेवण नाही झालं, आता जेवायचं आहे. तुमचं जेवण झालं का ताई? रीता ताई, व्हिडिओमध्ये मी दिसत नाही म्हणता का तुम्ही? बॅक कॅमेरा चालू केलेला आहे. हो का? नाही झालं जेवण अजून, नऊला करेल. हा हा, ठीक आहे ताई, आमचं पण नाही झालं अजून जेवण. ते मगाशी सार्वजनिक झालं नव्हतं ना लाईव्ह, त्यामुळं कुणालाच लाईव्ह दिसली नाही. आणि मी म्हणते असं का झालंय, असं का झालंय, मग परत मी बघितलं. कसे आहात सगळे, बरे आहात का?
Thank you रीताताई. काय आपलं रिअल जीवन जे चालू आहे तेच मी व्हिडिओ बनवते, बाकी काही नाही. रिअल आपलं दररोजचं जे काय आहे तेच व्हिडिओ बनवते मी. बाकी काय आता दुसरं कुठं बाहेर इकडे तिकडे जाता पण येत नाही, आपलं फक्त घरात. मी बेळगाव जिल्ह्यामध्ये राहते ताई. तुम्ही कुठून बोलता ताई? ओके. मुंबईला आमचे खूप लोक राहतात, आमच्या आमचे पाहुणे वगैरे मुंबईला आहेत. नाही ताई, अजून जेवण नाही झालं. तुमचं जेवण झालं का? अक्षय कदम दादा हाय. दादा, जेवण झालं का आपलं? हो, जेवण झालं. हा, ओके. हो, नूतन ताई नाही आले अजून लाईव्हला, त्यांची लाईव्ह चालू होती आता. नाही दादा, आमचं पण नाही झालं अजून जेवण. अक्षय दादा नमस्ते. नयनदीपताई म्हणतात की अक्षय दादा नमस्ते. Thank you ताई लाईक केल्याबद्दल.
बोला ताई. रीता ताई बोला ना, काय करत आहे आणि बाकी? आज संध्याकाळचे व्हिडिओ नाही टाकले मी, कामाचे व्हिडिओ टाकत होते रोज सहा वाजता. आज लॉंग व्हिडिओ टाकायचे म्हणले पण नाही झालं टाकायचा. आता बघू उद्यापासून टाकेल मी. हॅलो, आमच्याकडे सध्या गरमी खूप चालू आहे. नाही ताई, आमच्याकडे पाऊस नाही आहे. दोन तीन दिवस झाला पाऊस नाही, पण खूप गरमी चालू आहे सध्या. बसू वाटत नाही घरात. रीता ताई, आज काही नाही ताई, आज आमच्याकडे आज पाच पाच दिवस पाळलेले आहेत आमच्याकडे, मंगळवार आणि शुक्रवार. त्यामुळे आम्ही काही नाही बनवलं आज. काल बनवलेलं आहे सगळं जेवण. शुक्रवार मंगळवार भाकरी किंवा चपाती असं काही बनवायचं नाहीये. आमच्याकडे तशी पद्धत आहे, दरवर्षी असते. ते मरगुबाईची जत्रा म्हणून असते आमच्याकडे. पाऊस पाऊस होत नाही म्हणून ते पाळतात असं. आणि त्या देवीची जत्रा करतात आणि मग त्या दिवशी पोळ्या वगैरे करून नैवेद्य दाखवतात आणि त्या दिवसापासून मग चालू करतात स्वयंपाक करायला. शुक्रवार शुक्रवार मंगळवार आठवड्यातले दोन दिवस.
नाही ताई, काल म्हणजे काल बनवून ठेवलेल्या होत्या भाकरी ते. मग आता गरम कालवण केलेलं आहे. गरम गरम कालवण आणि शिळ्या भाकरी खायच्या आणि निवांत झोपायचं. काल रात्री बनवलेल्या आहेत ना भाकरी, त्या खायच्या. उकाड्यामध्ये गरम जेवण नाही खायचं. हा. तुमच्याकडे काय असं वार वगैरे पाळत नाहीत ना? मुंबईला म्हणल्यावर नसतीलच पाळत. सिटीमध्ये कोण लोक एवढं हे करत नाहीत.
बंद बंद.
ताई, मराठीमध्ये कमेंट करा. इंग्लिश आपली कच्ची आहे अजून थोडी. काय समजलं नाही मला ताई. <laughs> अच्छा. आम्ही नॉनव्हेज काही खात नाही. आमचं रोजचं गरम गरम भाकरी, भाजी. आम्ही अंडी, मटण वगैरे असलं काहीच खात नाही, कधीच नाही.
हिंदू लिंगायत माळी.
खूप घाम सुटलाय मला. हिंदू लिंगायत माळी ताई. हो का? आता दिसल्या का? <laughs> राठोड. आमच्या मम्मी पण बघत आहेत तुम्हाला. मग अजून काय चाललंय ते बाकी? बरं आहे का? त्या ताई कुठं गप झाल्या काय माहिती, आल्याच नाहीत त्या लाईव्हला. आहे का आमची मम्मी किती माया करते. काय सांगू ताई मी? मम्मी आहे आमची. <laughs> हो, छान. ते ताई कुठे गेल्या? आल्याच नाहीत लाईव्हला. ओके. काय झालं काय माहिती, काय मेसेज दिसत नाहीत. एक मिनिट, मी लाईव्ह बंद करून परत घेते. कमेंट दिसत नाहीत. हाय हाय ताई, बोला. आत्ता दिसतात कमेंट. हॅलो, बोला ताई. नाही नाही ताई, बंद नाही करत. मगाशी कमेंट दिसत नव्हत्या, आता दिसत आहेत. बोला तुम्ही. नाही बंद करत आताच, मी थोड्या वेळाने बंद करते.
नमस्कार ताई. लाईव्ह शोधायला फार वेळ लागला होय. मी म्हणलं ताई कशा काय आल्या नाही. हा हा, ओके ओके. मी त्याच लाईव्हला कमेंट केली होती तुम्हाला. जेवण झालं का ताई? आमच्याकडे खूप गरमी आहे सध्या. हा ओके. आशा ताईला फोन पण केला आणि लिंक पण पाठवली का? हा होय होय, तुम्ही बोलला होता ना. आल्या ताई पण. नाही अजून नाही केलं जेवण. बर, आम्ही पण नाही केलं अजून, करायचं आहे आता. नमस्ते रीता. नाही ताई, अजून आमचं पण जेवण नाही झालं, आत्ता जेवायचं आहे. म्हणलं थोड्या वेळ लाईव्ह घ्यावा आणि परत जेवावं. ओम नमः शिवाय. ओम. म्हणजे तुम्ही पण महादेवाचे भक्त आहेत म्हणा आमच्यासारखे. अहो रीता ताई, तुम्ही सारखं इंग्लिशमध्ये काय हो कमेंट करता, मराठीमध्ये करा ना. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. राधे राधे. राधे राधे ताई. लाईव्ह नीट दिसत नाही म्हणजे? बंद करून परत घेऊ का मी?
<laughs> अशा कमेंट करायच्या मोठ्या मोठ्या. नाही जेवण झालं अजून, जेवायचं आहे. हा हा, बरं बरं, ठीक आहे. आपण कधी गेलो नाही ना लाईव्ह वगैरे असलं काही आपण कधी केलं नाही आणि त्यामुळं जास्त मला पण काही माहीत नाही. नूतन ताई, तुम्हाला ताई दिसत आहेत का आज? वॉच टाइम बघा तुमचा. ताई, मी तुम्हाला दिसत नाहीये का? मी बॅक कॅमेरा चालू केलेला आहे आता. वॉच टाइम बघा तुमचा वाढलेला असणार. मला खूप ब्लर दिसतंय, धुरकट धुरकट दिसतंय. ठीक आहे ताई, मी परत एका मिनिटात लाईव्ह घेते, थांबा. बंद करून परत एका मिनिटात लाईव्ह घेते मी.